फुलंब्री येथे महसूल सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहामध्ये तालुक्यातील 793 लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रलंबित असलेले प्रकरण निकाली काढण्यात आली आहे, अशी माहिती तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांनी दिली आहे. फुलंब्री तालुक्यात विविध योजनेमध्ये सार्वजनिक कामाचे अनेक प्रकरणे प्रलंबित होते. शासनाच्या माध्यमातून 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या सप्ताहात महसूल सप्ताह दिन म्हणून साजरा करण्यात आला. या सप्ताहामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले काही प्रकरणे देखील निकाली काढण्यात आले आहे. शासन दरबारी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून प्रलंबित ठेवलेली प्रकरणे यामध्ये निकाली काढण्यात आली आहे. तालुक्यातील सुमारे 793 लाभार्थ्यांना विविध योजनेचा या सप्ताहातून लाभ देण्यात आला आहे. त्यामुळे असा सप्ताह 6 महिन्यातून एकदा पुन्हा घेण्यात यावा, अशा प्रतिक्रिया लाभार्थ्यांनी दिल्या आहेत. या महसूल सप्ताहासाठी प्रामुख्याने उपविभागीय अधिकारी कविता गायकवाड, तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले, अप्पर तहसीलदार रुपाली मोगरकर, नायब तहसीलदार संजीव राऊत यांनी पुढाकार घेऊन या सप्ताहानिमित्त तहसील कार्यालयासह तालुक्यात विविध ठिकाणी आगळेवेगळे उपक्रम राबवून लाभार्थ्यांना लाभ दिला आहे. महसूल सप्ताहात 7/12 8A चे दाखले, जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, 7/12मध्ये दुरुस्ती, शासकीय जमिनीत स्मशानभूमी उभारण्यासाठी पुढाकार, शाळा आणि महाविद्यालयात शैक्षणिक प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी शिबिर, विद्यार्थ्यांना आधार नोंदणी करणे तसेच दुरुस्ती करणे, एक हात मदतीचा अंतर्गत आपत्ती व्यवस्थापन शिबिर, मंडळ स्तरावर असलेल्या महसूल अदालती निकाली काढणे, अतिवृष्टी पूर संबंधी नागरिकांनी घ्यायची काळजी, तालुका स्तरावर महसूल अदालतीचे आयोजन करणे, शेत रस्त्यांचे प्रकरणे निकाली काढणे, आजी माजी सैनिकांच्या अडचणी सोडवणे, अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी संवाद साधून सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचे प्रलंबित सेवा विषयक बाबी आणि आरोग्य शिबिर घेणे यासारखे उपक्रम या सप्ताहात राबवण्यात आले आहे. शासनाच्या माध्यमातून महसूल क्षेत्रातील प्रलंबित असलेली प्रकरणे तात्काळ निकाली काढणे तसेच जास्तीत जास्त लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्राचा लाभ देण्यासाठी महसूल सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले होते. या महसूल सप्ताहामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात प्रकरणे निकाली काढून विविध प्रमाणपत्राचा लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे, अशी माहिती तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांनी MCN न्यूजला बोलताना दिली आहे.